तिथं मांडले पाहिजे, तुमचे तिथं प्रश्न मांडले पाहिजेत. नगराध्यक्ष तुम्हाला सहज उपलब्ध होईल. नगराध्यक्ष सुद्धा उपलब्ध झाला नाही तर माझे नेते आदरणीय विक्रमदादा सुद्धा तुम्हाला सहज उपलब्ध होतात. विक्रमदादांना कधीही तुम्ही फोन करा, आत्ता बसलो तरी फोन लावून बघा, आपला फोन उचलतात, आपले प्रश्न ऐकून घेतात. कारण तुम्ही एक काळ आठवा, विक्रमदादा आमदार होते, कोरोनाचा काळ आठवा. त्या कोरोनाच्या काळामध्ये विक्रमदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण होतो, आम्ही रस्त्यावरती होतो. आता माझ्या घरात मंडळी विचारा, मला घरात सहसा सगळे घाबरायचे, म्हणजे तुम्ही घरात आला नाही तरी चालेल, तुमचं तुम्ही बाहेर पडा. अशी परिस्थिती होती. खरं सांगतो, दादांना तीन वेळा कोरोना झाला, आमच्या घरात होऊन गेला, आम्हाला कळालं. म्हणजे खरं तशी परिस्थिती आपण जगतोय का नाही अशी परिस्थिती असताना कोण बाहेर पडत होतं. त्यावेळेस आम्ही आमच्या प्रभागातल्या लोकांना असू दे, प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या परीनं लोकांना मदत केली. कुणाला सॅनिटायझर असू दे, पीपी किट असू दे, तुम्हाला सांगतो हॉस्पिटल असू दे, बेड्स असू दे, सगळ्या उपलब्ध केले. सगळ्या गोष्टी त्या त्यावेळेस एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही दादांनी पार पडलेला आहे, समाजकार्य पार पडलेलं आहे. मी स्वतः एका पुढाऱ्याचा मुलगा म्हणून रेडीमेड पुढारी कधी स्वतःला मानलं नाही. मी वयाच्या सोळाव्या वर्षापासून मी या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो. गेली सव्वीस वर्ष मी बिहार काकांच्या जयंतीनिमित्त, त्यांची कितवी जयंती असेल, सत्तरावी जयंती होती, सत्तर रक्तदात्यांचं रक्तदान केलं, एकाहत्तरावी होती, एकाहत्तर केलं, परवा त्र्याण्णव झाल्या तर त्र्याण्णव बॅग आम्ही रक्त कलेक्शन केलं. सगळ्यांचा डाटा माझ्याकडे आहे. माझ्याकडे रक्तदान स्वतःहून मुलं करतात. ओ निगेटिव्ह कुणाला पाहिजे, O positive, A B negative, A positive, कुणा कुणाच्या रात्रोरात एक एकदा फोन येतात. आम्ही एका मुलाला ठेवलेला आहे, म्हणजे एका गरज लागली म्हणजे सव्वीस वर्षाला हे सातत्यानं प्रयोग, महिला उत्सव घेतलं, जे घेतलं, म्हणजे हे कार्यक्रम जे जगाच्या स्मृतीला शोभेल असे सगळे कार्यक्रम. आणि त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला एक मला कळवळीची विनंती आहे की ही सगळी कामं करायची आम्ही खात्री देतो, ही सगळी कामं आम्ही करतो. परंतु आज जे विरोधी पक्ष आहे ते जाती जातीचे रंग आपल्यामध्ये पेरत आहेत, आपल्यामध्ये मनामध्ये विष पेरत आहे, की प्रत्येकाच्या मनामध्ये जात पेरत आहे, ती बाहेर काढूया. सगळे एकोपानं जतमध्ये कधी असं झालं होतं का? मला सांगा, राजे साहेबांच्या काळापासून आतापर्यंत तुम्ही सगळा काळ बघितला, सुभाषदादा असतील, अशोकदादा असतील, सगळ्यांचा तुम्ही काळ बघितला, परंतु असं कधी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारं काम कधी झालं नाही. कोण कुठल्या जातीचं आपण कधी बघितलं नाही. सगळेजण मिळून एकत्र आपण सगळेजण मिसळून राहायचो. आपण कुठली यात्रा, जत्रा, उरूस सगळे मिळून करायचं. आज यल्लमा देवीची यात्रा जतवासी सगळे करतात, सगळे मिळून करतोय. अंबाबाईचा नवरात्र उत्सव सगळे मिळून करतोय. आपण चिन्नी बादशाला सगळेजण जातोय, आपलं ग्रामदैवत म्हणतोय. इथल्या मारुती मंदिराला कोण जातोय, सगळेजण जातोय. हे का मग मतदान आलं की हे का राजकारणासाठी जात आणू नका, फक्त माणसाला कोण तुम्ही बघा. आता नगर नगराध्यक्ष पदाचे तीन उमेदवार आहेत, तुम्ही त्यांच्या नाही. मी खरं मी किती आहे योग्य हे तुम्हाला सांगणं मला माझं कर्तव्य आहे, कारण निवडणूक आहे.
तर तीन उमेदवार आहेत. तीन उमेदवारामध्ये मी आपल्या समोर आहे. माझं तुम्हाला थोडक्यात सगळी माहिती दिलेली आहे. दुसरे उमेदवार आहेत डॉक्टर आले, ते फार चांगले आहेत, त्यांचं कर्तृत्व चांगलं आहे, त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रात त्यांचं नाव मोठं आहे, ते हुशार आहेत, मला त्यांच्याबद्दल शंका नाही. परंतु आज त्यांचा व्याप बघा, त्यांचा वाढता व्याप बघा. आज सांगलीत त्यांचं हॉस्पिटल आहे, जतमध्ये शंभर बेडचं हॉस्पिटल आहे, त्यांचं बीएमएस कॉलेज आहे.